नमस्कार, मी रेखा, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ओल्या हळदीचं लोणचं कसं करायचं ते पाहणार आहोत. पहा, थंडीला सुरुवात झाली की बाजारामध्ये आपल्याला ओली हळद दिसायला लागते आणि हळदीचे जे औषधी गुणधर्म आहेत ते आपल्याला सगळ्यांनाच अगदी चांगले माहिती आहेत. तर ही अशी औषधी गुणांनी युक्त जी हळद आहे ती थोडासा जास्तीचा आपल्या आहारात तिचा समावेश व्हावा म्हणून अशा पद्धतीने हे हळदीचं लोणचं तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी हळद स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हळदीबरोबरच इथे मी 2 आल्याचे तुकडेसुद्धा घेतलेले आहे. स्वच्छ धुवून कपड्यावर कोरडी करून घेतलेले आहे. तरीसुद्धा ओलावा काही असेल तर अशा पद्धतीने कपड्याने पुसून घेत आहे. आता आपण बटाटे साळण्याचं जे यंत्र आहे त्याच्या सहाय्याने ह्याचे आपण साल काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता या हळदीचा किती छान पिवळसर असा रंग आहे आणि हळद जेव्हा आपण ही साल काढतोय तर तिचा छान असा सुगंध पूर्ण घरभर दरवळतो. हात पाहू शकता तुम्ही किती पिवळे झालेले आहेत. तर आता ही हळद जी आहे ती आपण जाडसर अशी किसून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे बारीक कापसुद्धा करू शकता किंवा बारीक चकत्या गोलाकारसुद्धा करून घेऊ शकता. तर मी इथे हळद आणि आलं दोन्हीही किसून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खूप जास्तीचे काही मसाले टाकायचे नाही आहेत, अगदी किमान असे मसाले वापरणार आहोत. तर मी इथे 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरीची डाळ, 1 चमचा धणे घेतलेले आहेत आणि 1 चमचा बडीशोप. हे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत, अगदी अजिबात रंग न बदलता भाजून घ्यायचे आहेत. साधारण 4-5 मिनिट झाले की गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपले मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथे एका तडका पॅनमध्ये तेल, 2 चमचे तेल मी इथे घेतलेलं आहे. आपली हळद किती आहे त्या प्रमाणात इथे तेलाचा वापर करायचा आहे. तर तेल खूप कडकडीत असं मी गरम करून घेतलेलं आहे. ते थंड होतं आहे तोपर्यंत मी इथे खलबत्त्यामध्ये मसाला जाडसर अशी भरड करून घेतलेली आहे. तेल जरा कोमट झालं की त्यामध्ये हिंग घालायचं आहे. आता ते तेल पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला ह्या हळदीमध्ये घालायचं आहे. तोपर्यंत आपण ह्या किसलेल्या हळदीमध्ये तयार केलेली जी मसाल्याची जाडसर भरड आहे ती घालून घेऊया. त्यानंतर इथे मी लाल तिखट घातलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार ठरवू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित सर्व हे एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घातलेला आहे. तेलसुद्धा आपलं अगदी पूर्णपणे थंड झालेलं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आपण लोणचं करतो कुठलंही तर तेल जे आहे ते कडकडीत गरम करून पूर्णपणे थंड करून झाल्यानंतरच आपण ते लोणच्यामध्ये घालायचं आहे. तर तयार झालेलं आहे आपले हे ओल्या हळदीचं औषधी गुणांनी युक्त असं हे लोणचं. तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.